नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे सदोतीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक आली ऐंशी क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार चारशे सहा रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे साठ रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा, आवक आली एकशे पाच क्विंटल, किमान दर सा चार हजार सातशे पंचावन्न रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. चाफा हरभरा. जालना आवक आली आहे वीस क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये जात आहे. काबुली हरभरा. सांगली आवक आली आहे पन्नास क्विंटल.